पलोज तालुक्यात डीजे डॉल्बीला बंदी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले पलूस येथे आगामी गणेश उत्सवानिमित्त बैठक गणेशोत्सवात ता पलूस तालुक्यात कुठेही डीजे आणि डॉल्बी वाजवण्याला आणि लेझर लाईटला बंदीत असे आढळल्यास कारवाई होणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले यांनी सांगितलं आगामी गणेशोत्सव तालुक्यात शांततेमध्ये आणि आदर्शवत पार पडावा याकरिता तालुक्यातील गणेशोत्सव मंडळे पोलीस पाटील यांची आढावा बैठक येथील सांग्राम लॉन येथे पार पडली यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले पलूस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील बी ओ अरविंद माने पलूस नगर परिषदेच्या मुख्याधिकारी निर्मला राशनकर नायब तहसीलदार विकी परदेशी कुंडल पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयसिंग भिल पाटील भिलवडी पोलीस ठाण्याचे भगवान पालवे उपस्थित होते सचिन थोरबोले म्हणाले डीजेचा कर्णकर्कश आवाज नागरिकांच्या जीवावर बेतत असल्याने गणेशोत्सवात कोणालाही डीजे वाजवण्याला परवानगी नाही उत्सव काळात समाज विघातक शक्तींकडून घातपात घडवण्याच्या शक्यता असतात याकरिता सर्व गणेश मंडळांनी परिसरात सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी पुढाकार घ्यावा सी सी टी व्ही हे गुन्हे रोखण्याचे प्रभावी माध्यम असल्याचं सुद्धा मुख्य मार्ग आणि चौकांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यासाठी ग्रामपंचायतीने पुढाकार घ्यावा मंडळाच्या ठिकाणी मद्यप्राशन करणे जुगार खेळणे असे प्रकार आढळल्यास कडक कारवाई करण्यात येणार आहे गणेश मंडळाने समाज उपयोगी उपक्रम राबवणे असं आवाहन या त्यांनी यावेळी केलं आहे आज पलोस तालुक्यातील सर्व गणेशोत्सव मंडळाची पोलीस पाटलांची मिटिंग आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेली होती त्यामध्ये माननीय एस पी सरांच्या मार्गदर्शनाखाली एक गाव एक गणपती एक कॅमेरा पोलिसासाठी आणि इतरही आणि असे जे सार्वजनिक उपक्रम आहेत त्याबद्दल गणेशोत्सव मंडळांना माहिती देण्यात आलेली आहे त्यांना जास्तीत जास्त समाज उप समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे यावर्षी आपण डी जे डॉलबी यावर स्ट्रिक्टली निर्बंध असणार आहेत ध्वनी प्रदूषण जे कायद्याची मर्यादा आहे ती सर्वांनी पालन करायचं आहे त्याचं उल्लंघन केल्यास त्याचे खटले दाखल केले जाणार आहेत लेझर लाईटवर पूर्णपणे बंदी असणार आहे यावर्षी त्यामुळं माझं सर्व पोलूस तालुक्यातील गणेश उत्सव मंडळांना आव्हान आहे की सर्वांनी जे शासनानं नियम घालून दिल दिले आहेत मर्यादा घालून दिले आहेत त्याचं पालन करावं आणि येणारा गणेशोत्सव मंडळ गणेशोत्सव पर्यावरणपूरक डीजी डॉल्पीमुक्त लेझरमुक्त उत्साहाने साजरा करावा अशी माझी सगळ्यांना विनंती आहे ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी पलूस